शिरसवडीचा रायफल पण गट पास आहे बघा आणि आज पेठ नाक्याच्या बैलासोबत पाहिला. जीवन ड्रायव्हर नाम यांचा सुंदर पण गट पास आहे बघा आजच्या मैदानामध्ये आणि आज शिरसवडीच्या चंद्रासोबत पाहिलाय. कळंबीचा शंभू आजच्या मैदानात गट पास आहे बघा आणि 81 81 रायफल सोबत पळालाय कळंबीचा शंभू. विजय मदने फलटण यांचा सरदार गट पास आहे बघा आणि आज वादळ सोबत पळालाय. वादळ गट पास आहे बघा आज कासेगाव मैदानामध्ये आणि आज विजय मदने यांच्या सरदारसोबत पळालाय फलटण. विजय मदने फलटण. 81 81 रायफल गट पास आहे बघा आजच्या कासेगाव मैदानामध्ये आणि आज कळंबीच्या शंभूसोबत पळाले.